उस्मानाबाद लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल विधानसभाप्रमाणे आता आपण पाहूया. तर औसा विधानसभा मतदारसंघात ओमप्रकाश निंबाळकर यांना एक लाख दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतं पडली, तर अर्चना पाटील यांना सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी मते पडली. या मतदारसंघात सुद्धा ओमप्रकाश निंबाळकर हे लीडवर होते. त्यानंतर बघूया उमरगा मतदारसंघ. उमरगा मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांना एक लाख सहा हजार सहाशे एकोणसत्तर मतं पडली, तर अर्चना पाटील यांना बासष्ट हजार सातशे पंचवीस मतं पडली. त्यानंतर तुळजापूर मतदारसंघ. तुळजापूर मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांना एक लाख अडतीस हजार सातशे एक्क्याण्णव मते पडली, तर अर्चना पाटील यांना शहाऐंशी हजार सहाशे पंधरा मते पडली. तर उस्मानाबाद विधानसभेत ओमराजे निंबाळकर यांना एक लाख सदतीस हजार एकशे अठ्ठावन्न मते पडली, तर अर्चना पाटील यांना शहात्तर हजार सातशे पस्तीस मते पडली. त्यानंतर परांडा विधानसभा मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांना एक लाख तेहतीस हजार आठशे अठ्ठेचाळीस मते पडली, तर अर्चना पाटील यांना बावन्न हजार सहाशे एकाहत्तर मते पडली. तर बार्शी विधानसभा मतदारसंघात सुद्धा ओमराजे निंबाळकर यांना लीड मिळाले, त्यांना एक लाख चोवीस हजार आठशे त्र्याऐंशी मते मिळाली, तर अर्चना पाटील यांना सत्तर हजार सहाशे एकवीस मते मिळाली. मित्रांनो, पाहिलं गेलं तर सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांना चांगलेच लीड मिळाले व सहाही मतदारसंघात अर्चना पाटील या मागे राहिला. मित्रांनो, या लढाईत ओमराजे निंबाळकर हे तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीसच्या मताधिक्याने निवडून आले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि तुम्हाला जर आणखी कोणत्या मतदारसंघाबद्दल अशीच माहिती हवी असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पाहत राहा Pahila Number.